सर्वांना क्रांतिकारी जय भीम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या उद्धार उद्धारकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्याने आम्हाला माणूस म्हणून जगण्याचे अधिकार दिले आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्वतःच्या आईवडिलांपेक्षा आणि जगात तर सगळ्यांपेक्षा मोठं मानतो कारण आईवडिलांनी जन्म दिला असता परंतु माणूस म्हणून समानतेचे अधिकार आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले याच आमच्या बापाचा पुतला आठपाडी प्रशासन व्यवस्थेनं जाणीवपूर्वक काढला बाकी सगळे पुतले चालतात पण या देशाचं ज्याने संविधान लिहिलं या देशाची व्यवस्था ज्याच्या घटनेमुळे चा चालते ज्याच्या संविधानामुळे चालते त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तिरस्कार आजही इथल्या प्रशासन व्यवस्थेला आहे याच आपल्या बापाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतला पुन्हा त्याच दागी लागावा म्हणून आटपाडी जिल्हा सांगली येथील भीमसैनिक मंत्रालयाकडे मंत्रालय मंत्रालयात जाऊन सरकारला विचारपूस करणार आम की आमच्या बापाचा पुतळा तिथे पुन्हा लागला पाहिजे बाबासाहेबांच्या पुतल्यासाठी आम्हाला वारंवार इथे संघर्ष करावा लागत आहे इथली प्रस्थापित इथली प्रशासन व्यवस्था ही प्रस्थापितांना विकली गेलेली आहे ही प्रस्थापितांची रंडी झालेली आहे कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतल्यासाठी माझ्या समाजाला ही लहान लेकरं घेऊन या महिला घेऊन आठपाडीवरून मुंबईला निघावं लागतंय या प्रशासन व्यवस्थेला धिक्कार करतो निषेध करतो महाराष्ट्रातील तमाम भीमसैनिकांना आवाहन करतो की हे जे भीमसैनिक आठपाडी पासून मुंबईमध्ये निघालेत मंत्रालयाच्या घरी आहेत या सगळ्यांना आपण साथ द्या इथल्या प्रशासन व्यवस्थेला आपण दाखवून देऊ तुमच्यासोबत जरी प्रस्तावित असतील तरी बाबासाहेब आंबेडकरांचा प्रत्येक भीमसैनिक बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतल्याच्या आंदोलनासाठी बाबासाहेबांचा पुतळा लागाव म्हणून त्यासाठी महाराष्ट्रातला प्रत्येक भीम भीमसैनिकांना माझं आव्हान आहे आपण सगळ्यांनी उभे राहा ज्या गावाच्या ठिकाणून जातील ज्या तालुक्याच्या ठिकाणून जातील त्या सर्व भीमसैनिकांनी यांना मदत करावी यांची व्यवस्था करावी अशी आपल्याला विनंती करतो आणि जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतला त्या जागी सन्मानानं बसवला जात नाही तोपर्यंत हा संघर्ष आणि लढा चालू राहील याची प्रशासनाने दखल घ्यावी आम्हाला कोणत्याही स्तराला जावं लागलं तरी चालेल आंबेडकरांनी आम्हाला माणसामध्ये आणण्याचं आम्हाला माणूस म्हणून वागणूक दिले आम्हाला समानतेमध्ये आणले आज जर आमच्या पिढ्यांचा उद्धार उद्धार झालाय तरी आमच्या बापामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आणि बाबासाहेबांच्या त्या पुतल्यासाठी आम्ही टोकाची भूमिका घेऊन संघर्ष करायला तयार आहोत ही गोष्ट इथल्या प्रशासन व्यवस्थेनं लक्षात घ्यावी आणि लवकरात लवकर तो पुतला इथे बसनवत यावा जय भीम जय भारत जय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सिंदाबाद डॉक्टर आंबेडकरांचा विजय बीचूषण राष्ट्रपिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय राष्ट्रपिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय राष्ट्रपिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय जय भीम